नमस्कार गाववाल्यानू, कसे आसास? मी तुमचा सगळ्यांचा लाडक्या आपल्या कोकणचा चेडू सायली तुमचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते Malvani Mediumमध्ये. तर आज माझा पाठचा बॅकग्राऊंड तुम्ही बघतास पूर्ण एकदम मस्तपैकी. ह्या बघा सगळा ह्या आमचा हाय घर बीर आणि ही आमच्या घराच्या समोरची शेती. तर आता गणपती बाप्पा येऊ काहीच दिवस उरले आहेत आणि सगळीकडे घाय चालू हा. कोण कलर काढता, कोण मूर्ते बनवता, कोण भांडी घासतात, कोण गणपती बाप्पाचे पडदे बिडदे कपडे बिपडे सगळे धुतात. सगळ्यांची घाय चालू हा. आमच्याकडे पण आज घाय चालू हा भांडी घासूची. आज आमच्या माळ्यावरच्या भांड्यांका घरचो पत्तो गावलेलो हा. तर चला मग कामाक सुरुवात करूया आणि माझी साफसफाई दाखवतोय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही बघा, हय सगळी भांडी पप्पांनी काढून दिल्यानी आहेत. माळ्यावरसून टोप वगैरे सगळी घासाची आहेत, मांडणी वगैरे अर्धी. ही बघा, अर्धी अजून माळ्यावर असत, घासाची आहेत सगळी. चला तर मग कामाक सुरुवात कराया. ही बघा, सगळी भांडी बाहेर आणून ठेवलंय, स्टँड वगैरे. हय बाहेर बरी पडतात घासाक. तर आता घासान घेते सगळी भांडी. ही बघा, झाली आज सगळी भांडी धुवान. <laughs> घासान कंटाळ इलो. अजून थोडी असत, पण थोडीच घासलंय, अजून भरपूर आहेत. हय सुकत टाकलंय, कधी माहीत सुकतं जातात. पाऊस हा, पाऊस पण ना भारी हा. ते का, हे बघा, सगळं वातावरण धरला अजून. आधी महिनोभर ऊन टाकल्यात आणि आता इलो मेलो सगळ्यांची कामं असताना. तर झाली, कंटाळ इलो हा. एकतर आज उपास हा आणि भांडी अजूनही लावची आहेत, तर थोड्या वेळानं लावूक घेते. ही बघा, आता भांडी सगळी आणलंय वरसून खालती. हे आता लावची आहेत. सगळा ह्या जे कपाट वगैरे स्टँडने पुसून घेतलंय. हे सगळं आता लावून टाकते. को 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 को. तर फायनली माझा आज किचन लावून झालेला असा. अक्को एक दिवस माझं ह्या किचन लावूक गेलो. कंटाळा, अजून भरपूर कामं असत. तर हे बघा, हय हे पाण्याची भांडी, मडक्या हय हयो दगड लसूण वगैरे चेचाचे लागतात एका. आणि थर्मास, थर्मास मेन हा गणपतीत, कारण या थर्मास ही असली 5-6 थर्मास तरी लागतात एका दिवसात गणपतीक चायची. त्याच्यानंतर तेलाची किटली, ही मिठाची बरणी हय ठेवले कारण ती काचेची आहे, ती फुटते, माझ्या हातसून काय ना काय फुटताच म्हणून ती हय. हय या घम्याळ ठेवलाय पीठमळाचा. आणि हय हे सगळे मोठे डबे ठेवलाय. अजून हत डबे लावचे, हे मोठे डबे सगळे हय ठेवलाय. हयो माझो मिक्सर. आणि हय सगळे छोटे डबे ठेवले बघा, सगळे छोटे डबे सामान विमान भराचा अजून ह्यांच्यावर लेबला पण चिकटवची हत. अजून काय नाही बघा, हय हे छोटे डबे ठेवले सगळे. आणि हय स्टँडवर हे वरती टोप, खालती हे प्लॅस्टिकचे डबे, प्लॅस्टिकची भांडी जास्त आहेत, बाऊल वगैरे, मिक्सरचा भांडा, हय ग्लासा, पाटी मोठी ग्लासात, पुढे छोटे ग्लासा, हय तांबये सगळे लागतात, तांबये मेनत. हय ताटा, ताटा तर सगळीच लागतात गणपतीक, दररोज किती पंक्ती उठतील काय सांगू शकत नाही. आणि हय हे छोटे प्लेटी, हय मोठे प्लेटी. आणि ही सगळी काचेची, काचेची अगदी खालती ठेवलं आहे कारण गणपतीत माका तर प्रत्येक दिवशी माझ्या हातसून एक ना एक तरी काचेचा भांडा फुटतात, म्हणून ही सगळी काचेची ग्लासं वगैरे पेले बिले सगळे खालती ठेवलं आहे. आणि हे खालती प्लॅस्टिकचे पेले चायचे, हे सगळे भांडी लागतात, चायचे पेले तर गणपतीक लयच लागतात. तर झाला माझा एकदाचा किचन लावून, अजून भरपूर कामं असत. ही हय वरती पण हत ती बघा टोप वगैरे, ते काय एवढे लागत नाही, फक्त मोठी जेवणं असते काहीतरी माळा बिळाची किंवा पूजेची तेव्हा लागतं, त्याच्यामुळे ते वरती माळ्या. हे डब्बे आहेत. त्याच्यानंतर हे हय अजून पाण्याची भांडी जास्त लागणार नाही, 2 बस होतात. तर हे बघा वरती माळ्या, अजून भांडी लावची असत, <laughs> कपाटात काढले नाही. तर अशा पद्धतीने माझा किचन लावून झालेला असा. आणि माझं पूर्ण एक दिवस गेलो अख्खो भांडी घासून पुसून ती लावेपर्यंत, किचन सगळा पुसून घेईपर्यंत अख्खो एक दिवस गेलो. आणि असंच असतं, गणपतीची कामं सोपी नसतात. म्हणतात ना की गणपतीची कामं जा करतात एकाच समजतात असा. तर माझा किचन लावून झाला, अजून भरपूर कामं आहात. सगळी हतरुणा बितरुणा धुवची आहेत आणि एक तर पाऊस लागतं, ती सुखाचा टेन्शन इलेला. आणि हा तो व्हिडिओ टाकलाय तो बघा कोकिळेचो, म्हणजे मी किचनपासून ओरडलाय ती ओरडटली दरवेळेस, दरवर्षी गणपतीकच येतली ती. हा, आणि म्हाका गेल्या वर्षी पण अजून आठवतं की ती गणपतीकच इल्ली होती. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझी रचना डब्यांची <laughs> मांडणी कशी वाटली तर नक्की सांगा. आणि भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घेवा.